नमस्कार. ज्ञानेशांचा संदेश हे सद्गुरू श्री वामनराव पै यांचे हरिपाठावरील प्रवचन आपण वाचत आहोत. आज आपण दुसरा अभंग वाचायला घेतो आहोत. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. अभंगाचा भावार्थ, ज्या हरीचं निर्गुण स्वरूप जाणण्याचा चारीवेद प्रयत्न करतात, जो हरी षटशास्त्राच्या निर्मितीचं कारण आहे आणि ज्या हरीचे 18 पुराणे गुणगान करतात, त्या हरीला ज्याप्रमाणे दह्याचं मंथन करून लोणी काढतात त्याप्रमाणे प्राप्त करून घे आणि बाकीच्या व्यर्थ गोष्टी आणि मार्ग यांचा त्याग कर. एक हरीच आत्मा आहे आणि जीवशिव रूपाने तोच आहे, हे जरी तत्वतः खरं असलं तरी या दुर्गम अवघड विषयात तू विनाकारण मन घालू नको. ज्ञानदेव म्हणतात, हरिपाठाने मला सर्वत्र हरीच घनदाट भरलेला दिसत असल्यामुळे हा भूलोक मला प्रत्यक्ष वैकुंठच झाला आहे. थोडक्यात स्पष्टीकरण. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण, अठराही पुराणे हरीसी गाती. वेद हरीचे साकार सगुण रूप आत्मसात करून त्यांचं निर्गुण स्वरूप जाणण्याचा प्रयत्न करतात, पण त्या ठिकाणी नेती नेती म्हणत मागे सरतात आणि मौन धारण करतात, कारण हरीचं निर्गुण स्वरूप अगम्य आहे. विश्वाच्या उत्पत्तीचं कारण शोधण्याचा षटशास्त्रे प्रयत्न करतात. वस्तुतः आणि तत्वतः श्री हरीच विश्वाच्या उत्पत्तीचं कारण आहे आणि म्हणूनच षटशास्त्रांच्या निर्मितीला कारणही तोच आहे. 18ही पुराणातून हरीचंच गुणवर्णन आहे. असा जो हरी, त्याला प्राप्त करून घेण्याचा मार्ग म्हणजे मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. लोण्याचे कण जरी दह्यात विखुरलेले असतात तरी दह्याच्या प्राप्तीने लोण्याची प्राप्ती होत नाही. लोण्यासाठी दह्याचं मंथन करावं लागतं, कारण मंथनाने दह्यात विखुरलेले लोण्याचे कण एकत्र आणले जातात आणि नंतर त्यांचाच एक लोण्याचा गोळा तयार होतो. त्याचप्रमाणे ज्ञानरूप जीवाचं आनंद हे स्वरूप आहे. ज्ञानात आनंद विखुरलेला आहे म्हणून तो जीवाला अव्यक्त आहे आणि त्याचा भोग न मिळाल्यामुळे जीव अतृप्त असतो. ज्ञानरूप जीवाने या आनंद स्वरूपात स्वतःला समाधीच्या द्वारे विरवून घेणं हा मुक्ती सुखाचा मार्ग, तर नामसंकीर्तनाच्या द्वारे आनंद स्वरूपाला ज्ञानरूपात व्यक्त करणं हा भक्ती सुखाचा प्रकार. संतांना नामसंकीर्तन अत्यंत प्रिय आहे, याचं कारण हेच होय. नामसंकीर्तनाने सत्ता ज्ञानात पसरलेला आनंद हळूहळू रांगत रांगत लपत छपत ज्ञानातच प्रकट होतो, मूर्त होतो, साकार होतो. नामदेवांनी या स्थितीचं गोड वर्णन त्यांच्या एका अभंगात केलं आहे.
म्हणती गवळणी हरीची पाऊले धरा, रांगत रांगत येतो हरी हा राजमंदिरा, छपत छपत येतो हरी हा राजभुवनी, नंदासी टाकूने आपण तो बैसे सिंहासनी. हरी म्हणजे आनंद असं एकनाथ महाराजांनी त्यांच्या हरिपाठात सांगितलेलं आहे. सत्पद ते ब्रह्म चित्पद ते माया, आनंदपद हरी म्हणती जया. हा आनंद म्हणजे गोविंद नामसंकीर्तनाच्या प्रभावाने जेव्हा सत्ताज्ञानात प्रगट होतो तेव्हा संत त्याचं वर्णन विटेवर विठ्ठलाला उभे केले असं करतात. तुकाराम महाराज म्हणतात, भावाचे मथिले निर्गुण संचले ते हे उभे केले विटेवरी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सोनियाचा दिनू आजी अमृते पाहिला, नाम आठविता रूपी प्रकटपै झाला. नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे नाम गायीन निर्विकल्प, येसी आपोआप गिवसित, तयापासी पांडवा मी हारपला गिवसावा, जेथ नामघोष बरवा करीती माझा. ज्ञानेश्वरी. ज्ञानाच्या विटेवर परमानंदाला म्हणजे पांडुरंगाला संत नामसंकीर्तनाच्या द्वारे उभं करतात. जीवनात हा परमानंद साकार झाला की नामधारकाला धन्यता प्राप्त होते आणि हे अवीट प्रेमसुख जन्मोजन्मी भोगायला मिळावे यासाठी संत देवाजवळ मोक्ष न मागता गर्भवास इच्छितात. तुका म्हणे आम्हा जन्म गोड याचसाठी, किंवा मज दास करी त्यांचा संत दासांच्या दासा, मग होत कल्पवरी सुखे गर्भवास हरी, किंवा नामा म्हणे केशवा अहोजी तुम्ही दातारा, जन्मोजन्मी द्यावी तुमची हीच चरणसेवा. याप्रमाणे संत प्रेमसुखाला लालचावलेले असतात. एका जनार्दनी प्रेम अति गोड, अनुभवी सुरवाड जाणताती, किंवा लाचावले मन लागलीसे गोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले, असा ते आपला अनुभव व्यक्त करतात. ज्ञानेश्वर महाराज साधकाला सांगतात की अशा रीतीने म्हणजे मंथनाच्या द्वारे तू अनंताला म्हणजे भगवंताला प्राप्त करून घे आणि या व्यतिरिक्त इतर गोष्टी आणि मार्ग यांचा त्याग कर. पुढल्या चरणात ज्ञानेश्वर महाराजांनी एका मोठ्या धोक्यापासून साधकाला सावध केलं आहे. ते सांगतात, एकहारी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. हरी हाच आत्मा आहे, तोच जीवशिवात समत्वाने आहे, जीव ब्रह्मच आहे. इतकेच नव्हे तर सर्व काही ब्रह्मच आहे वगैरे मोठमोठे वेदांताचे सिद्धांत आणि तत्त्वज्ञान हे तत्वतः जरी खरं असलं तरी साधकाने त्यात विशेष मन घालू नये. कारण एकदा का तो या शब्दज्ञानात शिरला आणि त्यात मन घालू लागला की आपण मोठे ज्ञानी आहोत असा भ्रम त्याच्या ठिकाणी निर्माण होतो आणि लोकसुद्धा त्याला ज्ञानी असं समजून त्याचा मानसन्मान करू लागतात. याचा परिणाम इतका विपरीत होतो की त्या साधकाला परमार्थसिद्धी तर नाहीच प्राप्त होत, पण त्याची अधोगती मात्र होते. म्हणूनच साधकांनी शब्दज्ञानात शब्दजालात स्वतःला अडकवून न घेता अखंड नामस्मरणाचाच अभ्यास करावा असा ज्ञानदेव महाराज त्याला उपदेश करतात.
समर्थ रामदास स्वामींनी साधकाला हाच उपदेश केला आहे. ते म्हणतात, नको शास्त्र अभ्यास व्युत्पत्ती मोठी, चढे गर्भ ताठा अभिमान पोटी, घडे कर्म खोटे बहु हा दगारे, हरे राम हा मंत्र सोपा जगपारे. तुकाराम महाराज सुद्धा आपल्याला तेच सांगतात. नको काही पडो ग्रंथाची भरी, शीघ्र व्रत करी हेची एक, देवाची चाडे आळवावे देवा, ओस देह भावा पाडोनिया. साधने घालिती काळाची मुखी, गर्भवास सेखी न चुकती, तुका म्हणे घाली नामासाठी उडी, पांडुरंग थडी पावविल. याचं दुसरं कारण असं की तत्त्वज्ञानात सांगितलेलं अंतिम सिद्धांत हे खऱ्या अर्थाने समजू शकत नाहीत, कारण ते बुद्धीच्या पलीकडले असतात. ते अंतिम सिद्धांत समजून घेण्याचा मार्ग एकच आणि तो म्हणजे अनुभव. हा अनुभव त्या साधकाला त्याच वेळेला प्राप्त होतो ज्या वेळेला त्याच्या ठिकाणी प्रतिभा ज्ञान, दिव्य ज्ञान किंवा दिव्य चक्षु प्रकट होतात. हे दिव्य ज्ञान नामधारकाला नुसता नामाच्या अखंड उच्चाराने प्राप्त होतं. तुकाराम महाराज सांगतात, न कळे ते कळो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचिया, न दिसे ते दिसो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचिया, न बोलो ते बोलो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचिया. तात्पर्य, ज्ञानेश्वर महाराज आणि इतर संत आपल्याला हेच सांगतात की तत्त्वज्ञानाच्या मोठ्या मोठ्या सिद्धांताचा विनाकारण शाब्दिक किस काढत बसण्यात आपल्या अमूल्य वेळ खर्च न करता तोच वेळ अखंड नामस्मरणाच्या कारणी लावावा. त्याचा परिणाम काय होतो तो ज्ञानेश्वर महाराज पुढच्या चरणात सांगतात. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. हरिपाठाच्या अखंड नामस्मरणाच्या प्रभावाने ज्ञानेश्वर महाराज सांगतात, माझ्या चित्ताचं चैतन्य झालं, दृष्टी हरिरूप झाली आणि सर्वत्र हरीच घनदाट भरलेला आहे असं प्रत्यक्ष दिसू लागलं आणि हा भूलोक मला साक्षात वैकुंठच झाला. चित्त चैतन्य पडता मिठी, दिसे हरिरूप अवघी सृष्टी, किंवा अधिक अक्षराने एका भूवैकुंठ म्हणे तुका. असा स्वानुभव ज्ञानेश्वर महाराजांप्रमाणे तुकाराम महाराजही सांगतात. अखंड नामस्मरणाच्या अभ्यासाने नामधारकाच्या आत आणि बाहेर संपूर्ण पालट होतो. गातो एका ध्यातो एका, अंतर्बाह्य पाहतो एका, अशी त्याची स्थिती होते. ज्या नामाने ही स्थिती प्राप्त होते ते नाम सर्वांनी आत्मसात करावं म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अभंग तिसरा. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ, सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविण मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर त्यासी भजे, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मनी पुण्य होय.
अभंगाचा भावार्थ, त्रिगुणात्मक प्रकृती आणि तिने निर्माण केलेले हे त्रिगुणात्मक जग सार आहे की असार आहे, किंवा त्या जगाचं अधिष्ठान असलेलं निर्गुण परब्रह्म हेच सार आहे वगैरे गोष्टींबद्दलचा विचार तू करत बसू नको. कारण सारासार विचार करूनच संतांनी तुला हरिपाठाचा, हरिनामाचा अमूल्य ठेवा दिला आहे. सगुण परमात्म्याला त्रिगुणात्मक प्रकृतीचा आश्रय घ्यावा लागतो म्हणून तो कनिष्ठ आहे की निर्गुण परब्रह्म हे अगुण गुणातीत आहे म्हणून ते श्रेष्ठ आहे वगैरे विषयात हरिनाम न घेता मन घालशील तर तुझं जीवन व्यर्थ जाईल. म्हणून जे अव्यक्त आणि निराकार आहे, ज्याला विशिष्ट आकार नाही आणि जिथून सर्व चराचर विश्वाची उत्पत्ती होते त्या तत्वाचं हरीचं भजन कर. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की जर तू हरीचं भजन करशील तर अनंत जन्माची पुण्याई फळल्यानंतर रामकृष्ण ध्यानी रामकृष्ण मनी अशी जी उन्मनी स्थिती प्राप्त होते ती स्थिती या जन्मातच तुला हरिनामस्मरणाने प्राप्त होईल. थोडक्यात स्पष्टीकरण. दुसऱ्या अभंगात ज्ञानेश्वर महाराजांनी साधकाला जो उपदेश केला आहे तोच त्यांनी जरा निराळ्या शब्दात या अभंगाच्या पहिल्या दोन चरणात केलेला आहे. त्रिगुण आसार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ, सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविण मन व्यर्थ जाय. सगुण श्रेष्ठ की निर्गुण श्रेष्ठ, त्रिगुणात्मक प्रकृतीने निर्माण केलेलं हे जग सार की असार याबद्दलचा विचार करीत बसून आपला अमूल्य वेळ खर्च करण्याचं साधकाला काहीच कारण नाही. कारण यासंबंधीचे निर्णय बुद्धीच्या पलीकडे जाऊन अनुभवानेच घ्यायचे असतात. म्हणून पूर्ण सारासार विचार करूनच संतांनी हरिनामाचा उपदेश केलेला आहे. निळोबाराय सांगतात, संत एकांती बैसले, सर्वही सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टी अवलोकिले, सार काढिले निवडोनी. ते हे श्रीहरीचे नाम, सर्व पताका करी भस्म, अधिकारी उत्तम अथवा अधम, चारी वर्ण नरनारी. तुकाराम महाराज सुद्धा आपल्याला हेच सांगतात, सत्य साच खरे, विठोबाचे नाम बरे, सगुण निर्गुण तुझ म्हणे वेद, तुका म्हणे भेद नाही नामी, साराचेही सार भक्तीचे भांडार, नाम निरंतर गातावाचे. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा आपल्याला अन्य ठिकाणी असंच सांगतात, सार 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 विठोबा, नाम तुझे सार, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदुरे. अशा रीतीने संतांनी ज्या गोष्टींचा आणि सिद्धांताचा पूर्ण सारासार विचार आधीच केलेला असताना पुन्हा आपण तोच विचार करीत बसणं म्हणजे आपलं आयुष्य व्यर्थ दवडण्यासारखं आहे. वास्तविक पाहता आपलं आयुष्य माशी पांखू पाखडे तवसरे इतके क्षणभंगूर आहे. जीवनाचा बुडबुडा कुठल्या क्षणाला फुटेल हे सांगता येत नाही. अशी स्थिती असताना साधकांनी तत्त्वज्ञानाच्या अंतिम सिद्धांताचा विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा तोच वेळ आयुष्यातील प्रत्येक क्षण नामस्मरणाच्या कारणी लावावा असं ज्ञानेश्वर महाराज साधकाला या ठिकाणी कळकळीने पुन्हा सांगतात.
पुढच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज ज्या देवाचं भजन करा असं सांगतात त्या देवाच्या एका अंगाचं वर्णन करतात. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर त्यासी भजे. हे चराचर विश्व आहे, पण ते जिथून उदयाला येतं ते तत्व अव्यक्त आहे. हे चराचर विश्व विविध आकारांनी भरलेलं आहे, पण ते जिथून निर्माण होतं ते तत्व निराकार आहे. याचा अर्थ असा की ज्या परब्रह्म तत्वाला स्वतःला विशिष्ट आकार नाही, तरी पण नाना प्रकारचे आकार घेण्याचं सामर्थ्य त्याच्या ठिकाणी आहे. अशा त्या परमात्म्याचं, हरीचं तू ध्यान कर, स्मरण कर. विश्वरूपाने तोच नटलेला आहे हे लक्षात ठेवून त्याचं नामस्मरण कर. असं नामस्मरण केल्यामुळे जी प्राप्ती होते त्याचं वर्णन ज्ञानेश्वर महाराज पुढे करतात. रामकृष्ण ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय. ध्यानी मनी जागृती स्वप्नी भगवंत ही तुर्यावस्था होय. तुर्यावस्था स्थिर झाली की तीच उन्मनी स्थिती होय. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तीन अवस्थांच्या पलीकडली ही उन्मनी स्थिती प्राप्त होणं हे फार मोठं भाग्य होय. उन्मनीच्या सुखात पांडुरंग भेटी देतो. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. अशी ही उन्मनी स्थिती ज्याच्या अनंत जन्मीचं पुण्य फळाला आलं आहे अशाच भाग्यवंताला प्राप्त होते. असं जरी असलं तरी ही स्थिती याच जन्मात, याच देही, याच डोळा प्राप्त करून घेण्याची सुरेख सोय संतांनी आपल्यासाठी करून ठेवली आहे. ही सोय म्हणजे हरिनाम. नामाच्या नित्य उच्चाराने अगणित पुण्याची प्राप्ती याच जन्मात होऊन नामधारकाला अत्यंत श्रेष्ठ अशी उन्मनी स्थिती प्राप्त होते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांना मोठ्या प्रेमाने उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अभंग चौथा. भावेविण भक्ती भक्तिविण मुक्ती, बळेविण शक्ती बोलू नये, कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिणसी वाया. सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजशी कवण्या गुणे, ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. अभंगाचा भावार्थ, भक्तीत म्हणजे उपासनेत जर भाव नसेल तर ती उपासना खरी नव्हे, आणि असल्या कवायती उपासनेने तुला मुक्ती प्राप्त होईल असं वाटत असेल तर ते अंगात बळ नसताना शक्तीच्या गोष्टी बोलण्यासारखंच व्यर्थ आहे. मग देव कशाने प्रसन्न होईल आणि त्याच्या प्रसादाने मला कशी मुक्ती मिळेल असा प्रश्न जर तुझ्या ठिकाणी निर्माण झाला तर त्याचं उत्तर अगदी सोपं आहे. व्यर्थ क्षीण न करता तू प्रथम निवांत शांत हो आणि श्रद्धेने अखंड हरिनामस्मरण कर. त्यानेच हरी प्रसन्न होऊन तुला मुक्तीचा प्रसाद मिळेल. रात्रंदिवस तू प्रपंचासाठी राबतोस, पण हरीचं भजन करण्यात मात्र आळस करतोस, हे का बरं? नामदेव महाराज सांगतात, तुला जर या प्रपंचाचं धरणं तुटावं सुटावं असं वाटत असेल तर त्याला सोपा उपाय म्हणजे हरीच्या नामाचा अखंड जप करणं हाच होय.
थोडक्यात स्पष्टीकरण. हा अभंग किंचित संवाद रूप आहे. साधकाचे प्रश्न डोळ्यासमोर ठेवून ज्ञानेश्वर महाराज त्यांची उत्तरं स्वतःच देत आहेत. भावेविण भक्ती, भक्तीविण मुक्ती, बळेविण शक्ती बोलू नये. भावाची म्हणजे श्रद्धेची काय आवश्यकता आहे? आंधळ्या श्रद्धेने कसा परमार्थ घडेल वगैरे प्रश्न काही लोकांच्या ठिकाणी निर्माण होतात. आणि श्रद्धावान असणं हे केवळ निर्बुद्धपणाचं लक्षण आहे असं ते समजतात. पण हा समजच मुळात निर्बुद्धपणाचा आहे. कारण परमार्थ जरी बाजूला ठेवला तरी प्रपंचात सुद्धा जर श्रद्धा नसेल तर आपला संसार सुखाचा होणार नाही. व्यवहारातील जवळजवळ सर्व गोष्टी आपण श्रद्धेवर, एकमेकांच्या विश्वासावर करत असतो. हा विश्वास, ही श्रद्धा नसेल तर संसारचक्र बंद पडायला वेळ लागणार नाही. प्रपंचात त्याचप्रमाणे परमार्थात सुद्धा श्रद्धेचं म्हणजे भावाचं महत्त्व फार आहे. देव डोळ्याला दिसत नाही म्हणून तो आहे कशावरून, त्याची भक्ती केल्यामुळे तो आपलं कल्याण करील हे कशावरून, असा अविश्वास धरणं हे सुज्ञपणाचं लक्षण नाही. संत मायबापांनी देव साक्षात पाहिला म्हणजे त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आणि त्याच्या भक्तीने जीवाचं कल्याण होतं हाही सिद्धांत सांगितला. या संतवचनावर पूर्ण विश्वास ठेवून भगवंताबद्दल अंतःकरणात नितांत श्रद्धा बाळगणं याला भाव असं म्हणतात. हा भाव नसेल तर हातून देवाची उपासना मुळी घडणारच नाही आणि घडलीच तर तिला भक्तीचं रूप प्राप्त होणार नाही. तात्पर्य, उपासनेत जर भाव नसेल तर ती उपासना नुसती कवायत होय आणि भाव असेल तर ती खरी भक्ती होय. या भक्तीतच मुक्ती मिळण्याचं सामर्थ्य आहे. म्हणून कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिणसिवाया. देव कशाने प्रसन्न होईल आणि त्याच्या प्रसादाने मुक्ती कशी मिळेल या तुझ्या प्रश्नाचं उत्तर असं की नाना प्रकारची साधने करून स्वतःला विनाकारण शिणवून न घेता तू निवांत शांत राहून भक्तिभावाने हरिनामाचा अखंड जप कर. तुकाराम महाराज तेच सांगतात. बैसोने निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही, येवोनी अंतरी राहील गोपाळ, सायासाचे फळ बैसलिया. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, मंत्र हा उच्चारी वेळोवेळा. पण नामस्मरण करायला फुरसत आहे कुठे? हा प्रश्न लक्षात घेऊन ज्ञानेश्वर महाराज विचारतात, सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कवण्या गुणे. अरे, प्रपंचासाठी तू रात्रंदिवस बैलासारखा राबतोस, पण हरीचं भजन मात्र करीत नाहीस, ते का बरं? शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर माऊली सांगते, ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. तुला प्रपंचाचं धरणं तुटावं असं वाटत असेल तर त्याला उपाय म्हणजे हरिनाम जप हाच होय. वरच्या तिसऱ्या चरणात प्रपंच हा शब्द संसार या अर्थी घातला आहे, तर शेवटच्या चरणात हा शब्द देह या अर्थी आहे.
पाचांचा प्रकर्ष म्हणजे प्रपंच होय. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा प्रकर्ष देहाच्या ठिकाणी झालेला आहे. एरवी ही महाभूते एकमेकांना गिळू पाहतात, पण या देहाच्या ठिकाणी मात्र ती मोठ्या गुढ्या गोविंदाने नांदतात. वास्तविक मी देहापासून वेगळा असून त्यातच राहतो. देहाला मी सहज सन्मुख असल्यामुळे आणि त्याच्या सतत संगाने मीची देहावर विलक्षण प्रीती जडली ती इतकी की मी चैतन्य स्वरूप असूनसुद्धा त्या स्वरूपाचा मीला विसर पडला आणि मी देह आहे हा भाव जीवाच्या ठिकाणी स्फुरू लागला. ह्या भावबंधनालाच प्रपंचाचं धरणं असा शब्दप्रयोग ज्ञानेश्वर महाराज करतात. जोपर्यंत हा देहभाव आहे तोपर्यंत जीवाने वाटेल तेवढी यातायात केली किंवा तो प्रपंचासाठी बैलासारखा कितीही राबला तरी ज्या सुखासाठी त्याची एवढी रात्रंदिवस धडपड चालू आहे ते सुख त्याला मिळणं शक्य नाही. या देहभावाची, देहाची नव्हे, तुटी होणं, या भावबंधनाची गाठ सुटणं यालाच ज्ञानेश्वर महाराज तुटेल धरणे प्रपंचाचे असे म्हणतात. ही गाठ तुटण्याचा सुटण्याचा उपाय म्हणजे हरिनामाचा अखंड जप करणं हाच होय. तुका नाचे गाये गाणी आत विरोनी जाये. नामस्मरणात नामगायनात देहभाव विरून जातो. नामसंकीर्तनाने जीवाचा देहभाव जाऊन त्याच्या ठिकाणी देवभाव जागृत होतो. मीची देहाशी पडलेली गाठ सुटते आणि देवाच्या चरणी मिठी पडते. तुकाराम महाराज हेच सांगतात, नाम घेता उठाउटी होय संसारासी तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी. तात्पर्य, या प्रपंचाचं धरणं सुटावं आणि जीवाचं कल्याण व्हावं म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांना जिव्हाळ्याने उपदेश करतात. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अभंग पाचवा. योगयाग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म, भावे विण देव न कळे निसंदेह, गुरुविणे अनुभव कैसा कळे. तपे विण दैवत दिदल्या विण प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. अभंगाचा भावार्थ, योग याग विधी या साधनांनी अध्यात्मसिद्धी प्राप्त होत नाही. उलट विनाकारण उपाधी आणि दंभ मात्र पदरात पडतात. भावाशिवाय देव आकळत नाही हे निःसंशय. त्याचप्रमाणे गुरुकृपेशिवाय अनुभव कसा प्राप्त होईल? तपाशिवाय दैवत प्रसन्न होत नाही. त्याचप्रमाणे आपले गुह्य किंवा निजगुज दुसऱ्याला सांगितल्याशिवाय त्याला आपल्या हिताचा मार्ग कसा सांगता येईल? ज्ञानदेव महाराज सांगतात की वर दिलेल्या दृष्टांतात ज्याप्रमाणे एकाशिवाय दुसरे संभवत नाही, त्याप्रमाणे साधूच्या संगतीशिवाय साधकाला तरणोपाय नाही. थोडक्यात स्पष्टीकरण. योगयागविधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. पहिल्या चरणात ज्ञानेश्वर महाराजांनी योग, याग आणि विधी या साधनांचा कडक शब्दात निषेध केला आहे. याचं कारण ही साधनं खोटी आहेत असं नाही, ज्ञानेश्वर महाराज स्वतः योगी होते, नव्हे ते योगीराज होते. योग हे काय प्रकरण आहे याचा त्यांना प्रत्यक्ष अनुभव होता आणि म्हणूनच संसारी माणसांना हरिनामाचा उपदेश करत असताना त्यांनी योगाचा कडक शब्दात निषेध केला. हरिपाठातून ज्ञानेश्वर महाराजांनी केलेला हरिनामाचा उपदेश हा प्रमुखतः संसारी लोकांसाठी आहे. पहिल्याच अभंगात ज्ञानेश्वर महाराजांनी असोनी संसारी जिव्हे वेगू करी या शब्दात ही गोष्ट स्पष्ट केली आहे. संसारी माणसांना आपला प्रपंच सांभाळून देवाच्या प्राप्तीसाठी, अध्यात्मसिद्धीसाठी करण्यासारखं एकच साधन आहे आणि ते म्हणजे हरिनाम. बाकीची साधनं एरवी कितीही जरी खरी असली तरी संसारी जनांना त्यांचा काही उपयोग नाही, कारण योग, याग आणि विधी या साधनांच्या सिद्धीसाठी जे नियम पाळावे लागतात आणि ज्या गोष्टी उपलब्ध असाव्या लागतात ते नियम संसारी जनांना पाळता येणं सर्वसाधारणतः अशक्य असतं आणि जरूर त्या गोष्टीही उपलब्ध होऊ शकत नाहीत. शिवाय ही साधनं अशी विचित्र आहेत की त्यांचा अवलंब करणाऱ्या साधकाच्या हातून जर काही कमी जास्त प्रकार झाला तर हित होण्याऐवजी अनहित होण्याचा संभवच फार. म्हणून संत मंडळी आपल्याला बजावून सांगतात की योग मार्ग धरू नका, कष्ट उरतील जे का, कर्मधर्म नवती सांग, उण्या अंगे पतन. त्याचप्रमाणे या मार्गाचा अवलंब करणाऱ्या साधकांची लोकांमध्ये ते मोठे योगी, याज्ञिक किंवा वैदिक म्हणून वाया प्रसिद्धी होते आणि या प्रसिद्धीचा परिणाम दंभधर्मात होऊन साधक शेवटी अधोगतीला जातात. म्हणून असल्या साधनांकडे संसारी जनांनी चुकून सुद्धा वळू नये. यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी कठोर शब्दात त्यांचा या अभंगात निषेध केला आहे. ही अध्यात्मसिद्धी जर योग, याग आणि विधीने प्राप्त होणार नाही तर मग कशाने होईल, हा प्रश्न सहजच निर्माण होतो. त्याचं उत्तर ज्ञानेश्वर माऊलीने दृष्टांत देऊन मोठ्या गोड शब्दात दिलं आहे. भावे विण देव न कळे निस्संदेह, गुरुविणे अनुभव कैसा कळे, तपे विण दैवत दिदल्या विणे प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे. भावाशिवाय देव न कळे म्हणजे ना कळे, आकळता येत नाही आणि गुरुकृपेशिवाय आत्मानुभव कुणाला प्राप्त झाला आहे? तप केल्याशिवाय दैवत प्रसन्न होत नाही. त्याचप्रमाणे देण्याची क्रिया घडल्यावाचून घेण्याची क्रिया होऊ शकत नाही. जो देतो त्यालाच मोबदल्यात मिळतं. ज्याला आपलं अंतःकरण मोकळं करता येत नाही त्याला त्याच्या हिताची गोष्ट कोण सांगू शकेल? या दृष्टांतात सांगितल्याप्रमाणे पहिली गोष्ट घडल्याशिवाय दुसरी गोष्ट घडतच नाही, संभवतच नाही. त्याचप्रमाणे साधूंची संतांची संगती जर लाभली नाही तर साधकाला तरणोपाय नाही, त्याला अध्यात्मसिद्धी प्राप्त होणार नाही असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात.
ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. याचं कारण असं की ज्या हरिनामाने साधकाला प्रत्यक्ष हरीची प्राप्ती होते आणि त्याचं अत्यंतिक कल्याण होतं, ते हरिनाम संत संगतीशिवाय मिळत नाही आणि मिळालं तरी टिकत नाही. म्हणून ज्ञानेश्वर महाराज शेवटच्या चरणात साधूचे संगती तरणोपाय असं निक्षून सांगतात आणि उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.